महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परभणी शहरात गोवंश चोरट्यांचा धुमाकूळ, रेकी करत 25 ते 30 गाय वासरूंची चोरी. परभणी जिल्ह्यात गोवंश चोरट्यांची सराईत टोळी सक्रिय. परभणी शहरातील वृंदावन कॉलनी परिसरात 25 ते 30 जनावरांची चोरी. तक्रारदारांची मोंढा पोलीस ठाण्यात तक्रार, गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया सुरू. गायी चोरताना चोरटे वाहनासहित सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. आरोपींच्या दिशेने पोलीस तपास सुरू. परभणी जिल्ह्यात गोवंश चोरणारी टोळी सक्रिय झाल्याचे दिसून येत आहे. परभणी शहरातील वृंदावन कॉलनीमधील 25 ते 30 गायी वासरू चोरीला गेल्याची घटना घडली आहे. येथील तक्रारदार महाराष्ट्र टुडे मराठीचे प्रतिनिधी विशाल गायकवाड यांच्याकडे गेले व त्यांना या घटनेची सविस्तर माहिती दिली. त्यानंतर त्यांनी ही माहिती महाराष्ट्र टुडेचे संपादक मेहबूब शेख यांना दिली. त्यावरून पत्रकार मेहबूब शेख, विशाल गायकवाड हे तक्रारदारांसहित मोंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वाघमारे सर यांना प्रत्यक्ष भेटले व झालेल्या घटनेची माहिती दिली. घटनेचे गांभीर्य पाहता पोलीस निरीक्षक वाघमारे साहेबांनी तत्काळ कारवाईचे आदेश दिले. घटनास्थळी पोलिसांना पंचनामा करण्यास पाठवले. त्यानुसार मोंढा पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता त्यात गायी चोरताना चोरटे वाहनासहित कैद झाल्याचे दिसून येत आहे. यावरून मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. गोवंश चोरणारी ही टोळी आंतरराज्य आहे की स्थानिक आहे, तपासात निष्पन्न होईल. याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, परभणी.
या उघडा महादेव परिसरातून आमच्या गायी गेलेल्या आहेत. आम्ही कर्मचाऱ्याकडे जाऊन बी कोणी आमचा लवकर अर्ज स्वीकारत नाहीत. आम्ही अधिकाऱ्याकडे जाऊन पण आम्हाला त्या ठिकाणी कोणी लवकर आमची मदत पण करीत नाही सर. तर याच्यासाठी आमचा ठिकाणी कर्मचारी येऊन आमची पाहणी करून गेले.
एक मिनिट. पोलीस
त्यांना CCTV कॅमेऱ्यामध्ये गाडी दिसली आहे, तर त्या गाडीचा लवकर यानं पाठलाग करून गाडी सापडावे.
किती जनावर चोरी गेली?
आमची जनावरं असे एकूण टोटल 12 जनावर गेलेले आहेत. 12 जनावर आमचे गेलेले आहेत, लहान मोठे सगट, छोटे मोठे याच्यात. तर याच्यासाठी आम्हाला आमचा न्याय भेटणं गरजेचं आहे.
आज पोलीसवाल्याने पंचनामा काय केलं?
पंचनामा त्याने इथे येऊन पाहणी केली, 2-3 ठिकाणचे कॅमेरे त्याने चेक केले.
चेक केले.
हा, आता बाकीचे जे कॅमेरे आहेत काही ते म्हणले आमच्या पद्धतीनुसार नंतर करू.
अजून पोलिसाचा तपास सुरू आहे.
हा, तपास सुरू आहे त्यांचा. आणि आमची फक्त एवढीच आहे की आमची कंप्लेंट त्यानं करून घ्यावं, एवढीच आमची कळकळीची विनंती आहे.
ठीक आहे.
साड करून इथं पोलीसची ते याची चोरायची गाडी यायली. हा, त्या गाडीचा काय नंबर प्लेट दिसेना, कॅमेऱ्यात नुसती गाडी दिसायली.
आज पोलिसांनी चौकशी केली.
आज पोलीसवाले येऊन सन्या त्यानं चौकशी करून नेली.
आज येऊन.
याचा कृपया करून त्यानं मेहरबानी करून सन्या आमचा तपास घ्यावा.
तपास करा.
हात जोडून विनंती करतो बस.
करावा.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.